नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Kadegaon तालुका कडेगाव येथे उपोषणास बसलेल्या उमेश माळी या उपोषणकर्त्याची तब्येत खालावू लागले, मात्र प्रशासन अजूनही ठोस निर्णय देण्यास तयार नाही. विविध मागण्यांसाठी उमेश माळी यांनी गावापासून जिल्ह्यापर्यंत प्रशासनाला विनवण्या करीत काही महिने घालवले, तरीही माळी याच्या पदरी निराशाच. वाट बघून न्याय मिळत नाही हे कळाल्यानंतर मागण्या पूर्ण होण्यासाठी माळी यांनी कडेगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. आज उपोषणाचा तिसरा दिवस, त्यामुळे उमेश माळी याची तब्येत खालावू लागले. सध्या चक्कर येणे, अशक्त वाटणे, अस्वस्थ वाटणे असा त्रास होऊ लागलाय. याच दरम्यान माळी याला VITA चे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी भेटून त्याचं म्हणणं ऐकून घेतलंय, तरीही निर्णय काही नाहीच. नक्की माळी या कुटुंबियांना न्याय मिळणार की प्रशासन जीव गेल्यावर जागे होणार? संबंधित उपोषणाकडे जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालावे अशी मागणी सर्वसामान्यांतून केली जात आहे. Bureau report, 7 Star News.